Hello, welcome back to my channel again. तर ना मी आज तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची गवारची भाजी कशी करायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं, इथे गवार आहे ना एक दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं आहेत ना उकळून घेतली आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि एक पाच ते दहा मिनटं फक्त वाफवून घ्यायची थोडीशी. आणि हे जे रेग्युलर घरातले मसाले घेतले, टोमॅटो, एक कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरे मोहरी आणि थोडासा आपल्याला दाण्यांचा कूट लागेल. तर मी आता इथे कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यात तेल तापले टाकले. तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी जिरी मोहरीची फोडणी द्यायची. जिरी मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा आणि आपलं हे जे सगळे कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची परततानाच. आणि जेवढे मसाले आहेत ना आपले जगभरातले, जे आपले भांड्यामध्ये आपले मसाले असतात ते सगळे मसाले टाकले आणि एक छान वाफ काढून घ्यायची, मस्त परतून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते आता, हे बघा, हे असं दिसलं पाहिजे आपलं सारण. खूप छान लागते गवारची भाजी, एकदम टेस्टी. ज्यांना कोणाला गवार आवडत नाही ना त्याला पण आवडेल. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि ही जी गवार आपण उकडून घेतलेली ते एक दोन तीन थेंब म्हणजे दोन तीन चमचे पाणी आणि गवार ॲड करायची. आणि आता काही आपल्याला जास्त शिजवायला लागणार नाही आहे, कारण आधीच आपण ही शिजवून घेतलेली आहे, पूर्ण शंभर टक्के गवार शिजवून घेतलेली. थोडंसं मीठ टाकायचं आणि छान परतून घ्यायची. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची, जेणेकरून मसाले आणि गवार एक एकत्र एकजीव होतील. बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर लागते ना भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायला तुम्ही नक्की ट्राय करा. खूप मला तर खूप आवडते अशी गवार. आणि माझा मुलगा आहे लहान, त्याला पण टिफिनसाठी आठवड्यातनं एक दोनदा का होईना मी अशी गवार करतेच. तर तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने करत असाल तर अशा पद्धतीने पण एकदा करून बघा. आणि एक दोन चमचे मी दाण्यांचा कूट टाकला आहे, ह्याच्यामुळे पण आण आणखीन छान दिसते दिसायला पण आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही दाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल, पण शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यावरती अजून छान लागते भाजी. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर एकदम मोकळी होते आणि तेलही सांडत नाही. डब्यासाठी तर मस्तच आहे, काही डब्यातनं तेलही सांडणार नाही आणि काहीच नाही. बघा, अशी वाफ काढून घेतली मी छान, वरतून कोथिंबीर टाकली आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. आणि मला एक सांगायचं आहे की शंभर दिवसांचं जे मी चॅलेंज घेतलेलं आहे त्याच्यात आत्तापर्यंत माझे फक्त नऊ सबस्क्रायबर झालेत. तर माझे सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर ह्या व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला शेअर करा ह्या व्हिडिओ, जेणेकरून त्यांना माझे व्हिडिओ मिळतील आणि ते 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 सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील. तर प्लीज सगळ्यांनी एकदा सबस्क्राईबचं बटन दाबा आणि नेहमी माझ्या अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. Thank you so much. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.